केलं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पायगन, माऊली कृषी सेवा केंद्र सातपटा. शेतकरी मित्रांनो, ॲग्रिसर्च कंपनीचं हे अँपलजी ऑर्गॅनिक हे आहे आणि ड्रीप फेशियल म्हणून काम करते. याच्यामध्ये अमायनो ॲसिड आणि बायोस्टिम्युलंट आहे. याच्यामध्ये आपण सिक्स वन घटक आहे, म्हणजे याच्यामध्ये प्रोटीन हायड्रोलाइज आहे, याच्यामध्ये fulvic fraction, seaweed extract, organic acid, amino acid आणि पॉलिपेप्टाइड असे सहा घटक याच्यामध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे हे सर्व पिकासाठी सेंद्रिय खत म्हणून काम करते आणि लिक्विडमध्ये असल्यामुळं जास्त याला टाईम लागत नाही, जवळपास दोन तीन दिवसामध्ये अपटेक होते आणि याचा जे रिझल्ट आहे सहा दिवसामध्ये आपल्याला दिसते. आणि याचं फायदे म्हणजे असं आहे की आता सध्या हळदी काही ट्रेसमध्ये गेलेल्या आहेत, पिवळ्या झालेल्या आहेत, तर कमीत कमी सहा दिवसामध्ये हळद हिरवीगार होते, पानाची जाडी वाढते आणि एकदम असे त्याचे उत्तम रिझल्ट आहेत. शेतकरी मित्रांनो, सध्या आता याला आपण जमिनीचा जे उत्तम भूसुधारक म्हणून काम करते, पांढऱ्या मुळ्याही वाढवते आणि जबरदस्त असे रिझल्ट आहेत. आणि गेल्या वर्षी मी स्वतःही वापरलेलं आहे सेंद्रिय खताचं, पांढऱ्या मुळ्याचं आणि ट्रेसमधून बाहेर काढण्याचं काम करते. एकदा जर तुम्ही वापरलं तर या कंडिशनमध्ये तर सर्वात बेस्ट राहील. धन्यवाद.